आपल्याला मिळाला पाहिजे की एक मिनिट शांत राहा. आजच्या आज आपल्याला निर्णय कलेक्टर साहेबांकडनं, तहसीलदारना आज निर्णय लावून आपल्याला कोणची तारीख देणार आणि कुठं कॅम्प राहणार. भोकरदन शहरातच पाहिजे आम्हाला. आता जालन्याला आम्ही जाणार नाही. भोकरदन शहरामध्ये कॅम्पची तारीख आम्हाला निश्चित करून द्या आणि त्या दिवशी जर झाला नाही तर आम्ही इथून हलणार नाही. आज एक मिनिट, एक मिनिट, आता शांत राहा, शांत राहा, शांत राहा. थांबा जरा, थांबा, आवाज नाही करू. आहे ना काँग्रेसचा आहे, तो ह्या देशाचा नागरिक आहे, त्यांचा अधिकार आहे, त्यांना मिळालंच पाहिजे. भाजपला वाटायचं त्यांना स्वतःच्या खिशातल्या पैशाच्या वाटा, ते वेगळं वाटा, इथं आम्ही येणार नाही. ही काँग्रेसच्या काळातच सुरू झालेली स्कीम आहे, त्यांना सुरू केलेली आहे. ही सगळ्या जनतेच्या टॅक्स मधून हे आपल्याला दिले जातं. म्हणून आपल्याला ही स्कीम कोणाच्या उपकार आणि कोणाचा आपल्यावर हे मोठेपणा दाखवण्यासाठी ही स्कीम नाही. हे गरीब मुले लोक जालन्याला येऊन आले, जालन्याला बोलते आता लोक जालन्याला बसलेले. कोण येतो?